गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव शहरातील पंचायत समिती येथील उमेद कार्यालयाच्या बसस्थानकाच्या प्रवेशद्वारासमोरील परिसर सध्या प्रचंड अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला असून त्या ठिकाणी शिवभोजन थाळी धुण्यासाठी वापरले जाणारे पाणी आणि अन्नाचे अवशेष यामुळे तीव्र दुर्गंधी पसरली आहे. परिणामी परिसरातील वातावरण दूषित झालं असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. उमेद कार्यालय हे महिलांसाठी आणि बेरोजगारांसाठी विविध शासकीय योजनांचं केंद्र असून दररोज अनेक लाभार्थी या ठिकाणी ये जा करतात. मात्र कार्यालयाच्या समोरच शिवभोजन थाळ्यांचे धुणे खुलेआम चालते. त्यातून साचलेलं पाणी, अन्नाचे उरलेले अंश यामुळे परिसरात दुर्गंधीचं साम्राज्य निर्माण झालंय. आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अस्वच्छतेमुळे परिसरात माशा, डास यांचा प्रचंड प्रादुर्भाव वाढला असून यामुळे साथीचे आजार पसरू शकतात. महिला, वृद्ध, लहान मुले या अस्वच्छतेला जास्त बळी पडू शकतात, अशी भीती नागरिक व्यक्त करतायत. या गंभीर समस्येकडे अर्जुनी/मोरगाव नगरपंचायतचे पूर्णतः दुर्लक्ष होत असून नागरिकांच्या वारंवार तक्रारी करून देखील कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. स्थानिक उदासीनता पाहता नागरिकांमध्ये संतापाची भावना वाढीस लागली आहे. या परिसरात स्वच्छता मोहीम राबवून साचलेलं पाणी, अन्नाचे अवशेष हटवण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर शिवभोजन थाळीच्या व्यवस्थापनाकडून स्वच्छतेच्या नियमांचं पालन करावं आणि उमेद कार्यालय परिसरातील परिस्थिती लवकर न सुधारल्यास नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ स्वच्छता करावी, अशी मागणी नागरिकांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
काही दिवसापूर्वी उमेद कार्यालयाचं एक निवेदन होतं की त्या नालीमध्ये दुर्गंधी होत आहे आणि आपण काही दिवसापूर्वी ती साफसफाई करून घेण्यात आली होती, परंतु अजूनही काही आस्थापनांचं त्याचं मटेरियल असेल त्यात ते त्यामध्ये जर जात असेल तर आपण त्या आस्थापनांना नोटीस देऊन त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करू आणि जर अतिक्रमणामुळे जर होत असेल, समजा नालीवर कुठलं अतिक्रमण वगैरे असेल तर ते अतिक्रमणाचे कारवाईसुद्धा करण्यात येईल आणि तिथली दुर्गंधी दूर करण्यात येईल. आमच्या आरोग्य विभागाच्या टीममार्फत त्या ठिकाणी स्थळ पाहणी करण्यात येईल आणि यासाठी जे जे लोक जबाबदार असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.